क्षेत्रफळाच्या बाबतीतच राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपेक्षा पुणे अव्वल ठरले असून शहराचे क्षेत्रफळ सर्वसाधारण 560 चौरस किलोमीटरवर पोहोचले आहे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत 34 गावांचा समावेश करण्याचा महत्त्वपूर्ण प्रस्ताव महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत मंजूर करण्यात आला. या निर्णयामुळे शहराच्या हद्दीमध्ये दुप्पट वाढ झाली आहे. या समाविष्ट गावांमुळे बृहन्मुंबईच्या बरोबरीने वाढणारे पुणे आता मुंबईला मागे टाकून भौगोलिकदृष्ट्या महापुणे ठरले आहे. आज मितीस शहराचे असलेले 243 चौरस किलोमीटर पुण्याचे क्षेत्रफळ तब्बल 560 चौरस किलोमीटरपर्यंत पोहोचले आहे. बृहन्मुंबई महापालिकेचे क्षेत्रफळ सुमारे 450 चौरस किलोमीटर आहे. युती सरकारने 1997 मध्ये जेव्हा सर्वप्रथम पुणे शहराच्या हद्दीत 38 गावांच्या समावेशाचा निर्णय घेतला, त्यावेळी पुण्याचे भौगोलिक क्षेत्रफळ मुंबईच्या हद्दी एवढेच झाले असते. परंतु काही काळाने सत्तेत आलेल्या आघाडी सरकारने हद्दीतील काही गावे पूर्ण तर काही गावे अंशतः वगळली. त्यामुळे शहराच्या हद्दीत केवळ 23 गावांचा समावेश झाला. तसेच शहराच्या क्षेत्रफळातही पुन्हा घट झाली होती. परंतु या नवीन 34 गावांच्या समावेशानंतर पुण्याचे क्षेत्रफळ 550 चौरस किलोमीटरपेक्षा अधिक होणार आहे. त्यामुळेच एवढ्या मोठ्या भौगोलिक क्षेत्रातील नागरिकांना आवश्यक त्या पायाभूत सोयीसुविधा पुरवण्याची जबाबदारी महापालिकेवर आली आहे.